सौ भु.म.पल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात अकरावीच्या विद्यार्थिनींचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भु.म.पल्ली कन्या कनिष्ठ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयात नूतन प्रवेशित इयत्ता अकरावीच्या विद्यार्थिनींचं भव्यदिव्य स्वागत समारंभ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता सादुल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल हे उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित मान्यवर आणि शिक्षक यांच्या हस्ते विद्यार्थिनींना पुष्प व पेन देऊन त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. तसंच बारावीच्या विद्यार्थिनींनी देखील पुष्पवृष्टी व टाळ्याच्या गजरात अकरावीच्या विद्यार्थिनींचं स्वागत केलं. या प्रसंगी आपल्या लेकींचं महाविद्यालयातील स्वागत सोहळा पाहण्यासाठी बहुसंख्येनं पालकवर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन कुमार सोलनकर यांनी केलं. सुजाता भैसे यांनी आभार व्यक्त केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं.